चला बाळांनो, आज बनवूया आपण mix daliche sandage. ह्या वाटीच्या मापाने ना मी एक वाटी मठाची डाळ आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आणि यांना आहे ना रात्रभर भिजून घेतली, छान भिजली. याला पाणी नाही घालता बारीक वाटून घेऊ. तुम्ही याला मिक्सरला बारीक केलं ना तरी चालन, असं वाटायचं. हे लसूण, मिरची, जिरे आणि मीठ याच्यात असं बारीक वाटून घेऊ. याच्यावर आहे ना हिरवी कोथिंबीर घालू. आपलं वड्याचं पीठ तयार आहे. बोट आहेत ना असे पाण्यात बुडवायचे, मग पीठ चिटकत नाही बोटांना. आणि असे वडे तोडायचे आणि छान तोडायचे बारीक बारीक मस्त पैकी. पहा दुसऱ्या दिवशी आपले वडे छान वाळलेत. याची आहे ना काळी भाजी बनवायची, नाही तर कोरडी कांदा घालून भाजी बनवायची. ते वडे तेलात घालू. आपले वडे खरपूस भाजले, यांना काढून घेऊ. आपल्या झाडाचे आंबे निघाले ना, मग या आमरस खायला, त्याच्यासोबत मी वड्याची भाजी बनवीन.